सेक्शन असे थोड्याशा काही गोष्टी फसल्या. पाहूया, ही मॅच सुद्धा तितकीच इम्पॉर्टंट आहे. ओ, नो बॉल. पहिला चेंडू इथे आपण पाहतोय नो बॉल आहे आणि इथे पाहता पाहता आपण पाहत आहोत सामना चांगला रंगणार आहे, कारण आतापर्यंत आपल्याला हे सुपर फोरचे संघ पाहायला मिळालेले आहेत. सिद्धनाथ फायटर्स, पद्मावती फायटर्स, क्रिकमेट्स मित्रपरिवार आणि रानवारा 11. परंतु टॉपर टॉपर आणि एलिमिनेटर कोण? उद्या फक्त 4 सामने आहेत, त्यामध्ये पहिली मॅच कोणाची हे आपल्याला समजणार आहे. हो हो हो, यावेळेस हा चेंडू आपण पाहतोय down the leg sticks, wide ball. Padmavati कंस्ट्रक्शनचे मालक उत्तम शेठ रेपाळे साहेबांच्या वतीने खास माझ्या समालोचनासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मी त्यांचा खूप खूप ऋणी आहे. यावेळेस हा चेंडू आपण पाहतोय हवेमध्ये, आपण पाहतोय बिग हिट केलाय, क्षेत्ररक्षक आले सूरज आवटी बॉल पर्यंत पोहोचले सुद्धा आणि पाहता पाहता धावफलकावरती ओ विकी थोडीशी घाई करतोय. खरं तर या मॅच मध्ये सागर मते ओपनिंग करतायत हे सरप्राईज आहे. सागरचं हे म्हणजे सातत्याने प्रॅक्टिसही ते करतात, त्यामुळे पाहूया आपण काहीतरी रणनीती आहे प्रसाद ठुबे, कारण प्रसाद ठुबे आणि सागर मते हे साडू साडू आहेत. मग एकमेकांनी एकमेकांवरती विश्वास ठेवला असेल कदाचित. दा सागर तू आता यावेळेस धुवाधार बॅटिंग कर, विकी तर करतोयच, पाहूया काय होणार आहे. याचबरोबर इथे मात्र रिव्हर्स अटेम्प्ट केलाय, बॉल जातोय सीमारेषेच्या बाहेर, चौकार 4 रन. स्कोर कार्डवरती आपण पाहतोय डबल डबल 8 धावा या धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. चांगली मॅच रंगणार आहे ही सुद्धा. पहिलं थोडंसं लांबलं गेलंय, 12 रन. याचबरोबर हाई बॉल पॉईंटच्या डोक्यावरून भिरकावलाय, बॉल जातोय अगदी सीमारेषेच्या बाहेर, हे होईना बाद, 4 रन चौकार. सुधीर ओटे. याचबरोबर विकी गायकवाड वाघाची दार फोडलाय पहाड, षटकार. एखाद्या खेळाडूच्या हातामध्ये त्या खेळाडूचा हत्यार जर बसलं ना मग तो सोडत नाही. कुठलाही गोलंदाज किती चांगला असू द्या त्याला मात्र जमीन आसमान दाखवतो. 25 धावा या धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. याही वेळेस हा बॉल बॅकफुट वरती गेले, बॅकफुट पंच फेकून दिलाय सीमारेषेच्या बाहेर बॉल, 4 रन चौकार. 29 धावा धावफलकावरती जे आपल्याला प्रक्रियेतून दिलं. याचबरोबर हा बॉल अगदी जातोय सीमारेषेच्या बाहेर, विक्की मात्र तुफानी बॅटिंग करतोय, चौकार.
ठीक आहे, पंचांनी परत एकदा कळवलंय हा बॉल षटकार आहे. 6 धावा. Thank you. आम्ही नाही पाहत बाहेर, आम्ही फक्त पंचांकडे पाहतो. पंच आमचे म्हणजे आम्ही ज्या गोष्टींची कामं जे करतो ना ती फक्त आम्ही पंचाकडे पाहून करतो. त्यांनी इशारा केला, आम्ही तो साईन दिला, त्यांनी परत एकदा कॉल मागे घेतला आणि सांगितलं षटकार आहे. 36 धावा. याही वेळेस बॅकफुटवरती गेलेत, बॉल अडवतील का सूरज? हो हो हो, अडवलाय. मोठ्या कदकाठीचे प्लेअर आहेत आणि बाउंड्रीवरती नक्कीच चांगलं क्षेत्ररक्षण केलंय. अविनाश भगत बॉलला कॅरी करत आणि 3 ओव्हरचा खेळ संपलाय. 38 धावा. या ओव्हरमध्ये चांगल्या पद्धतीने बॉलिंग केली. पुढे बॉल गेलेच नाहीत लई षटकार. पाहायला जे वाटतं ना मध्ये खरंच थोडंसं अवघड आहे. याही वेळेस चांगला बॉल क्षेत्ररक्षक आपण पाहतोय. याआधी एक क्रिकेटची स्पर्धा झाली होती, त्यावेळेस एंड थोडासा मला वाटतं विरुद्ध होता. पलीकडच्या बाजूला लॉंग ऑन आणि लॉंग ऑफचा झोन होता. यावेळेस मात्र थोडी पडलेली आहे. या कोणाची असेल त्याने घेऊन जा. याचबरोबर हाही चेंडू आपण पाहतोय सुंदररित्या खेळलाय. क्षेत्ररक्षक बॉलपर्यंत जे आपण पाहतोय पोहोचले गेलेत. आणि पाहता पाहता आपण पाहतोय संघानं मात्र अर्धशतक साजरं केलंय. क्रिकमेट्स टीम कान्हूर पठार संघ पोहोचलाय 50 या धावसंख्येपर्यंत. गाडीची चावी सापडलेली आहे, या ठिकाणीच आहे ती, घेऊन जा कोणाची असेल त्याने. याचबरोबर हाही चेंडू आपण पाहतोय ऑफ साईडला केलाय. सुधीर परत एकदा बॉलपर्यंत पोहोचलेत आणि सिंगल डबल सिंगल डबल हे कॉम्बिनेशन सुरू आहे. या वेळेस सगळा शिक्षक वृंद आहे, त्यांचंही आपण मनापासून सरसे स्वागत करूया. Yes, thank you sir. आणि याही वेळेस इथे आपण पाहतोय बॉल टॅप केलाय, क्षेत्ररक्षक आले तिथे सुधीर आणि पाहता पाहता परत एकदा आपण पाहणार आहोत रन आलेली आहे. संघाची धावसंख्या आपण पाहतोय 65 रन स्कोअर कार्डवरती जे आपल्याला पाहायला मिळते. 65 run, loss of 2 wickets after 6 over in progress. सहाव्या षटकाच्या पहिल्या बॉलवरती जे सकाळी अविनाश टीममध्ये नव्हते, तुम्ही पहा किती फरक पडला. आता आल्यानंतर टीम परत एकदा जोशामध्ये आहे. यावेळेस परत एकदा बॉल सटकलाय, निसटलाय आणि थेट लॉंग स्टॉप सीमारेषेच्या बाहेर जाऊन धडकलाय. 4 रन, चौकार. Thank you thank you thank you. Confirm करतायत पंच. Yes, wide ball. 5 धावा परत एकदा आल्यात. वाईड प्लस 4, 5 रन या स्कोअर कार्डवरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. 70 रन. याही वेळेस चांगला बॉल, क्षेत्ररक्षक आपण पाहतोय बॉलपर्यंत आपण पाहतोय पोहोचतील रामभाऊ आणि पाहता पाहता इथे आलेले आहेत 2 धावा. पंच इथे मात्र आपण पाहतो आपल्या मनावरती ठाम आहेत. रन आल्या 2, संघ पोहोचलाय 72 धावसंख्येवर. 72 run on score card मैदानाच्या आतमध्ये जे आपल्याला पाहायला मिळतात. याचबरोबर खराब क्षेत्ररक्षण, बॉल जातोय सीमारेषेच्या बाहेर, चौकार.
तीन चेंडू झालेत, तीन चेंडू आपण पाहतोय शिल्लक आहे. 76 धावा या धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळतात. स्वप्नील दादा खोसे हे सुद्धा निश्चित स्वरूपात आपण पाहत आहोत, मॅचचा आनंद घेतात. आपलंही सरसे स्वागत आहे. 42 धाव संख्येवरती आहेत. ओ हो हो,
लाईट इथे गेलेली आहे, त्यामुळे मैदानात जरी डीजेचा आवाज बंद झाला असला तरी 78 धावा धाव फलकावर, 2 गडी बाद. 9व्या षटकाचा खेळ मार्गस्थ असताना पुन्हा एकदा गोलंदाज अवी. यावेळेस काऊ कॉर्नरचं क्षेत्र निवडलं, तिथे क्षेत्ररक्षण असेल. एक धाव नक्कीच दोन्ही फलंदाजांना इथे मिळणार आहे. 6 षटकाचा खेळ समाप्त, 79 धावा, 2 गडी बाद.
45 धाव संख्येवरती खेळतोय. काय करेल का या मैदानावरती आपलं पहिलं अर्धशतक साजरं? याचबरोबर बॉल जाईल सीमारेषेच्या बाहेर. वा विकी वा, अफलातून चौकार, 4 रन. 83 धावा या धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळतात आणि तब्बल 49 धावसंख्येपर्यंत पोहोचलेले आहेत विकास गायकवाड. जबरदस्त बॅटिंग परफॉर्मन्स आतापर्यंत आपण पाहतोय विकासनं आपल्याला दाखवलेला आहे. 25 बॉल खेळलाय विक्की आणि त्याच्या वैयक्तिक 49 धावा आहेत. 83 धावा या धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. क्रिकमेट्स मित्र परिवार कान्हूर पठार टीमच्या अंबादाजी ठुबे, त्याचबरोबर सन्माननीय अमोल शेठ ठुबे आणि प्रसाद दादा ठुबे यांच्या मालकीचा संघ आहे. तर दुसऱ्या बाजूला उत्तम शेठ रेपाळे, प्रशांत भाऊ पुजारी आणि राजू शेठ भोर या मालकीचा संघ आपल्याला पाहायला मिळतोय. आणि याचबरोबर टाळ्यांच्या गजरात आपण विक्कीचं स्वागत करूया. अर्धशतक साजरं करतोय विक्की गायकवाड. Thank you. खरं तर या वेगवान क्रिकेटचा एक बेताज बादशाह आहे विक्की गायकवाड. बॅटवरती नाही कुठल्या कंपनीचं स्टिकर, नाही कुठल्या कंपनीचा ब्रँड वगैरे हातात काहीच. आपल्या हातानं जे काही हत्यार तयार केले ना, त्या हत्याराला खरं तर त्याचा अभिमान वाटावा अशी कामगिरी केलेली आहे. तब्बल 26 बॉलमध्ये 53 धावा या मात्र कुठून काढल्यात विक्की गायकवाडने. जबरदस्त अर्धशतक साजरं करतोय. याचबरोबर हाई बॉल जातोय सीमारेषेच्या बाहेर. वा भाई वा, हे खिलाडी अलग आहे. षटकार.
Thank you. 93 धावा धाव फलकावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. याही वेळेस यावेळेस मात्र आपल्या स्वतःचा बचाव केला विकीनं. प्रत्येक बॉलवरती बाहेर बॉल मारायचा नसतो, कधी कधी त्याला सिंगल डबल मध्ये कन्वर्ट करायचं असतं. हे विक्कीला माहित. अविनाश चेडे समोरच्या बाजूला विक्की. 60 धावा आतापर्यंत आहेत विक्कीच्या. आणि याही वेळेस मात्र टॉप पेज आपल्याला पाहायला मिळाला. क्षेत्ररक्षक आपण पाहतोय बॉलपर्यंत पोहोचलेत आणि याचबरोबर इथे बॉल हातामध्ये आला नाही. पाता पाता मात्र इथे आपण पाहतोय 2 धावा कंप्लीट होत आहेत. 98 धावा स्कोर बोर्डवरती क्रिकमेट्स मित्र परिवार कान्हूर पठार टीमचे आपल्याला पाहायला मिळत आहेत. 98 रन. याचबरोबर हाही बॉल भिरकावलाय आणि बॉल जातोय सीमारेषेच्या बाहेर. विकीचा आणखीन एक जलवा, चौकार. Thank you, thank you. 102 धावा धाव फलकावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत क्रिकमेट्स मित्र परिवार या टीमच्या. याही वेळेस चेंडू हवेमध्ये असेल, हाही बॉल सीमारेषेच्या बाहेर, 4 रन चौकार. Thank you. 106 धावा पाहायला मिळत आहेत. 106 रन. गोलंदाजी आपण पाहतोय अविनाश चेडे तयार आहे. हो हो हो, काय मारलाय बॉल, अतिशय सुंदर. टेनिस क्रिकेटचं खरं तर सौंदर्य वाढवणारा हा फटका इथे जो आपल्याला पूर्णपणे पाहायला मिळतोय. आणि पाता पाता परत एकदा 2 धावा आल्या, तब्बल 108 धावा या इथे आपल्याला क्रिकेट टीमचे आपल्याला पाहायला मिळतात. शेवटचे 2 बॉल या डावाचे आपण पाहतोय पहिल्या इनिंगचे शिल्लक आहेत. 2 बॉलमध्ये अजून किती रन येणार की अविनाश चेडे इथे 2 चेंडू डॉट करणार पाहूया आपण. यावेळी चांगला बॉल सुंदररित्या आपल्याला पाहायला मिळतोय आणि हाही बॉल सीमारेषेच्या जातोय बाहेर, चौकार, 4 रन. यादीच्या मॅच मध्ये सतीश काका यांची वैयक्तिक धावसंख्या जास्त होती, परंतु या मॅच मध्ये विकास गायकवाड गेलाय जवळजवळ वैयक्तिक 76 धावसंख्येवर. काय रन मारल्यात. आणि हा सुद्धा बॉल सीमारेषेच्या बाहेर. वा विक्की वा, हाही बॉल जातोय सीमा पार, षटकार. 118 धावा या धावफलकावरती आहेत आणि सर्वाधिक जास्त धावसंख्या झालेली आहे 82 धावा. विकास गायकवाड वैयक्तिक 82 रन पडून नाबाद मात्र परतोय. काय बॅटिंग केली वा.